नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम पौष्टिक अशी चटणी, ती म्हणजे कढीपत्ता आणि जवसाची चटणी. 3 ते 4 महिने सहज टिकणारी ही चटणी कशी करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे कढीपत्ता छान प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे एका स्वच्छ नॅपकिनवर घालून या प्रकारे पुसून घ्यायचा आहे. कोरडा आपल्याला तो करायचा आहे. कोरडे झालेले पानं आपण एका पॅनमध्ये घालून या प्रकारे भाजून घेणार आहोत. बघा याप्रमाणे त्यामधलं संपूर्ण पाणी निघून जायला पाहिजे, ते पानं एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजे. अशा प्रकारे मंद आचेवर आपण ते भाजून घेणार आहोत. साधारण 10 ते 15 मिनिटांनी आपले पानं रंग बदलायला सुरुवात करतात आणि ते याप्रमाणे दिसायला लागतात बघा, आणि छान कुरकुरीत ते होतात. आता हे बाजूला काढून घ्यायचे आहेत पानं भाजून झाल्यावरती. त्यानंतर आपण एक त्याच पॅनमध्ये 100 ग्रॅम जवस घेतलेला आहे, ते सुद्धा छान भाजून घ्यायचं आपल्याला मंद आचेवरती याप्रमाणे. जवस साधारण भाजून व्हायला लागला की तो तडतडायला चालू होतो. बघा याप्रमाणे आपला जवससुद्धा इथे भाजून तयार आहे, तो सुद्धा आपण बाजूने काढून घेणार आहोत. बघा जिन्नस छान भाजून घेतल्यामुळे चटणी आपली पुष्कळ दिवस टिकते. त्याचप्रमाणे मी इथे घेतलेला आहे जिरं, त्यानंतर उडदाचा सोला, अख्खा धना, चण्याची डाळ. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत पांढरा तीळ. बघा या सगळ्यांची क्वांटिटी डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्हाला मिळेल, तिथे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर मी इथे घेतला आहे खोबरा किस, तुम्ही ड्राय खोबऱ्याचे तुकडेसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी लाल सुकी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. अगदी चिमटभर असं हळद आपल्याला इथे घालायची आहे बघा. त्यानंतर हे संपूर्ण जिन्नस आपल्याला छान मिक्स करून भाजून घ्यायचे आहे. बघा मी इथे दाखवते याप्रमाणे. त्यानंतर या जिन्नसमधून एक छान प्रकारचा सुवास यायला सुरू होतो, तिथे आपल्याला हे जिन्नस भाजणं थांबवायचे आहेत. खूप आपल्याला ते भाजायचे नाही आहेत, जेणेकरून त्याची चव आपली बिघडायला नको. बघा याप्रमाणे अगदी थोडं गोल्डन आपलं जिन्नस व्हायला लागले की आपण इथे गॅस बंद करणार आहोत. हे सुद्धा कमी आचेवर भाजून घेतले आहेत मी. त्यानंतर सर्वप्रथम आपलं मिक्सरला हे जिन्नस घालायचे आहेत. बघा याप्रमाणे मस्त. आता यामध्येच आपल्याला आपण जो जवस आणि कढीपत्ता भाजून घेतला होता तो सुद्धा घालून घेणार आहोत.
हे जिन्नस अगोदर, त्यानंतर जवस, त्यानंतर कढीपत्ता आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून त्याचे जे ग्रेन्स आहेत ते मेंटेन राहायला हवे. चटणी बारीक झाल्यावर मी तुम्हाला दाखवणारच. बघा, याप्रमाणे कढीपत्तासुद्धा मी घालून घेतला सगळ्यात शेवटी. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालते आहे आणि त्यामध्येच आपली थोडी साखर घालायची आहे. बघा अशा प्रकारे. आणि यामध्येच आपण ड्राय मँगो पावडर म्हणजेच आमचूर पावडर यामध्ये घालणार आहोत. सगळ्यांची क्वांटिटी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला मिळेल. आणि आपण हे छान बारीक करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे मी इथे ही चटणी बारीक करून घेतली आहे. कढीपत्ता आणि जवसाचे जे दाणे आहेत ते खूप बारीक आपल्याला नाही पाहिजे आहेत चटणीमध्ये, त्यामुळे आपण ते शेवटी घातले होते. बघा, अशा प्रकारे थोडी जाडसर आणि थोडी बारीक अशी चटणी मी बारीक करून घेतली इथे मिक्सरला. तुम्ही बघू शकता खूप छान टेक्स्चर आलं आहे चटणीला त्यामुळे. आणि खूप खरपूस आपण भाजून घेतले होते जिन्नस, त्यामुळे ही चटणी खूप दिवस टिकते. ही चटणी पराठ्यांसोबत खूप टेस्टी लागते आणि तसंच तुम्ही पोळीमध्ये घालून ही चटणी लहान मुलांना जर दिली तर लहान मुलं खूप आवडीने खातील. पौष्टिक आहे, त्यामुळे जवस आणि कढीपत्ता मुलांना आवडत नाही. तुम्ही या पद्धतीने जर त्यांना चटणी करून दिली तर त्यांच्या पोटामध्ये ही पौष्टिक चटणी जाईल आणि त्यांना आवडेलसुद्धा. तुम्हीसुद्धा ही चटणी ट्राय करून बघा, कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका सोप्या आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.